हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आम्ही आज चाललो होतो सकाळी सकाळी वणीच्या देवीच्या दर्शनासाठीच, म्हणजे सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी. सकाळी खूप लवकर उठलो होतो, पाच वाजताच उठलो होतो. त्यानंतर सर्व आवरल्यानंतर सहा वाजता निघालो. तर आम्ही आत्ता आलो होतो येवल्यामध्ये. येवल्यामध्ये पैठणी फेमस आहे तिथली. तर इथे द्राक्षे वगैरे त्याचे खूप सारे बागं होते, कारण की नाशिक फेमस आहे द्राक्ष द्राक्षासाठी. इथे असे नर्सरीमधून रोपं वगैरे द्राक्षेचे नेत असतात लोक. सकाळी सकाळी एकदम प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. वातावरणही खूप मस्त झालेलं होतं, कारण आभाळही आलेलं होतं, त्यामुळे एवढं ऊनही नव्हतं. निसर्ग एकदम फ्रेश मस्त वाटत होता, कारण की पावसाळ्याचे दिवसही आत्ताच संपून गेलेले होते. सगळीकडे हिरवेगार असं होतं. खूप दिवसाची इच्छा होती वणीच्या देवीला जायचं होतं. फायनली आज तो दिवस आला. आम्ही सकाळी सकाळी लवकरच निघालो होतो, पाच वाजताच उठलो होतो, त्यासाठी सहाला घरून निघालो. त्यानंतर पुढे आल्यानंतर थोडं थोडं धुकंही होतं, कारण की लवकर निघलो होतो आम्ही. इकडे आम्ही पोचल्यानंतर गाडी वगैरे लावून निघालो. तर दिंडीही चालली होती दर्शनासाठी, खूप लांबून आलेले होते तेही तेही चालले होते दर्शनासाठी. आज पौर्णिमा असल्यामुळे खूप सारी गर्दीही होती तिथे. आम्ही इकडे रोपवेकडे चाललो होतो. खूप सारे लोक आता रोपवेचाच जादा करून यूज करतात, वापर करतात. इकडे तिकीट काउंटर वगैरे आहे, हे तिकीट काढण्यासाठी गेलेले होते. पर माणसाला शंभर रुपये असं तिकीट आहे. आतमध्ये रोपवेच्या इथे आम्ही एंट्री केली. तिथेही खूप प्रसन्न वाटत होतं. सगळीकडे मस्त असे दुकानं वगैरे होते, शॉपिंग करण्यासाठीही असे खूप सारे होते. प्रसाद वगैरे, देवीला साडी वगैरे, हार फूल वगैरे सगळं काही तिथे अवेलेबल होतं. तिकडे फूड स्टॉल वगैरेही खूप सारे होते. इथे आम्ही रोपवेमध्ये जाण्यासाठी आम्ही लवकर गेलो, त्यामुळे एवढी गर्दीही नव्हती. तर चल आम्ही चाललो होतो वरती.
वर चाललो होतो रोपवेमध्ये बसण्यासाठी. अशी वेटिंग एरिया पण आहे तिथे, की जर खूप गर्दी असली तर थांबण्यासाठी पण. आता इथे आम्ही चप्पल स्टँडमध्ये चप्पल वगैरे ठेवले. त्यानंतर तिथून निघालो. तिथेही खूप प्रसाद वगैरेचे दुकानं होते. हळदी कुंकू, बांगड्या वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते सगळे तिथे ॲव्हेलेबल असतं.
आता आम्ही चाललो होतो रोपवेकडे. एका साईडने तिथे खाली येते रोपवे आणि एकीकडून वरती जाते, असं दोन टप्पे राहतात. एक खाली आली की दुसरी वरती जाते. आत्ता बसलो आम्ही रोपवेमध्ये. बाहेरचा निसर्ग वगैरे एकदम मस्त होता तिथे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार अडचणीत आलेल्या जमीन व्यवहार प्रकरणात आता तिघांवरती गुन्हा दाखल झालाय. यात
अचानकच ठरलं होतं आमचं. आता इथे आम्ही गाभाऱ्यामध्ये आलतो. पहिले श्री गणेशांचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. त्यावेळेस नेम नेमकी बाराचा टायमिंग झाला होता, देवीच्या आरतीचा टायमिंग झाला होता. तर मग त्यामुळे आम्ही तिथे एका साईडला उभं राहिलो होतो जरा वेळ.
सोसायटीच्या या एफ ट्वेंटी थ्री शॉपमध्ये शीतल ही कंपनी सुरू होती.
आतमध्ये गेलो, एकदम प्रसन्न वाटलं होतं आणि पौर्णिमा असल्यामुळे खूप सारी गर्दी वगैरे होती तिथे.
या ठिकाणी चालवली जाते. मात्र याच कंपनीचा पत्ता वापरून शीतल तेजवानीनं कोरेगाव पार्कमधल्या महार वतनाशी संबंधित असणाऱ्या
आरती चालू झाली होती देवीची. त्यानंतर आरती झाल्यानंतर मग आतमध्ये दर्शनासाठी सोडलं होतं आम्हाला.
पत्ता जो आहे तो वापरलेला होता. पुढं याच
आई सप्तशृंगी माते की जय. एकदम मस्त असं दर्शन वगैरे झालं आमचं.
कंपनीसोबत जमीन व्यवहार केला आणि त्यामुळं हे प्रकरण
खूप सारी गर्दी असल्यामुळे श्रीतेजही जरा रडत होता. त्यानंतर आम्ही खाली उतरण्यासाठी पुन्हा रोपवेकडे आलो.
त्यांचे मामेभाऊ
तर मग इथे आले होती वरती ट्रेन.
यासह
त्यानंतर आम्ही बसून आलो खाली. त्यानंतर इथे राजस्थानी भरी असे आपले तोरण वगैरे होते. खूप सारे खेळणी वगैरे,
यांनी अन्य एका व्यक्तीला
चप्पल बूट छोटे छोटे मुलांचे वगैरे खूप सारे होते तिथे, प्रसाद वगैरे.
परंतु शीतल तेजवानी नेमक्या कुठं आहेत आता ह्याचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे.
देवाच्याही सगळे साहित्य वगैरे होते, जसं की पिंड वगैरे, गणेशांची मूर्ती, असं सगळं काही होतं. पेढ्याचे वगैरे दुकानं पण आहे तिथे खूप सारे.
कुठलीही उत्तरे या ठिकाणी मिळत नाही.
त्यानंतर आम्ही इथे बाहेर आल्यानंतर रोप रोपवेच्या तिथेच आतमध्ये खूप सारे फूडचे वगैरे स्टॉल आहे. तिथे आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली. त्यानंतर बाहेर आलो. खाली गडाच्या खाली आल्यानंतर इथे जेवण वगैरे केलं. घरूनच आणलं होतं सगळं. त्या ठिकाणचेच हे निसर्ग आहे. खूप सारे लोक तिथे थांबतात वगैरे ह्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. खूप मस्त आहे तिथं. त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. धुकंही पडायला लागलं होतं थोडं थोडं.
खूप थकवा आला एवढा प्रवास करून.
बाबा, आता ऑटोमॅटिक गाडी घेण्याची वेळ आली.
हो ग, पण महाग असणार ना?
टीजेएसडीचं व्हेकल लोन.
खूप मस्त वाटत होतं तिथे.
अगदी सहज शक्य.
तुम्हीही आईचं दर्शन घ्या. त्यानंतर मला आम्ही घरी येताना खूप.